नमस्कार, महाशिवरात्री स्पेशल आज बघूयात आपण उपवासाच्या चटपटीत आणि स्वादिष्ट अशा 5 रेसिपी. बनवायला सोप्या आणि खायला एकदम स्वादिष्ट अशा या रेसिपी आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. आज आपण या ठिकाणी उपवासाची चटणी बनवत आहोत. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, नवीन पद्धतीने मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. त्यासोबतच ती खूप स्वादिष्ट लागते, झटपट बनते आणि कोणत्याही नाश्त्याच्या प्रकारासोबत तुम्ही ही चटणी बनवून खाऊ शकता. इतकी स्वादिष्ट आणि मस्त अशी ही चटणीची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि शेअर नक्की करा, त्याने मला प्रोत्साहन मिळेल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी आपण या ठिकाणी 2 चमचे कच्चे शेंगदाणे गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवले आहेत. तर याची साल आपोआप निघत आहे. बघू शकता शेंगदाणे छान असे भिजलेले आहेत. शेंगदाण्यासोबतच आपण या ठिकाणी सुकं खोबरं देखील गरम पाण्यात 15-20 मिनिटं भिजवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर या पद्धतीचा असा वापर करा, ज्याने तुम्हाला ओल्या खोबऱ्याची चव देखील या पद्धतीने मिळेल. तर या ठिकाणी दोन्ही आपले जिन्नस छान भिजलेली आहेत. आता चटणी बनवायला घेऊयात. तर चटणी बनवण्यासाठी आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेऊयात. पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि जे सुकं खोबरं घेतलं होतं ते छान भिजलेलं आहे, त्याला आता आपण चाकूने देखील कापू शकतो. तर आपण याला या ठिकाणी कापून घेऊयात. तुम्ही हवं तर याला खिसून देखील घेऊ शकता. तर 2 चमचे कच्चे शेंगदाणे आणि त्यासोबतच अर्धी वाटी जवळपास आपण इथं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं आल्याचा तुकडा, जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेऊयात. सोबतच आपल्याला 2 चमचे सपक दही देखील यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी साखरही टाकूयात, जेणेकरून चव छान अशी बॅलन्स होईल चटणीची. आता झाकण ठेवून याला आपण याच पद्धतीने वाटून घेऊयात. थोडंसं वाटून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी मी यामध्ये ॲड करत आहे. तर याला देखील व्यवस्थित आता बारीक आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. तर पहा या ठिकाणी चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. सुंदर असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. या ठिकाणी जर तुम्ही चटणी ही डब्यासाठी घेऊन जाणार असाल किंवा मुलांना डब्यात देणार असाल तर यामध्ये दही टाकू नका. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर ही चटणी दह्यामुळे आंबट होण्याची शक्यता असते. तर पाणी टाकूनच आपण याला वाटून घेऊ शकता. तर या ठिकाणी आपल्याला चटणी थोडीशी पातळ हवी आहे म्हणून थोडंसं पाणी टाकून आपण ही चटणी या ठिकाणी बनवून घेतलेली आहे. सोबतच यावरती जिरा आणि तेलाचा आपण तडका टाकलेला आहे. इतर वेळेस जर तुम्ही ही चटणी बनवणार असाल तर यामध्ये थोडंसं मोहरी, कढीपत्ता टाकून, हिंग टाकून याची फोडणी करू शकता. सोबतच अशी लुसलुशीत जाळीदार इडली देखील कशी बनवायची याचा देखील व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर अशी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली जर तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ नक्की पहा. तर ही देखील उपवासाची इडली आहे. तर या इडलीसोबत तुम्ही अशी चटपटीत ही चटणी बनवून खाऊ शकता. तर तयार झालेली आहे उपवासाची चटपटीत अशी चटणी.
रेसिपी सोपी आहे, त्यामुळे तुम्ही ती नक्की करून बघा. आता बनवूयात उपवासाचा दुसरा पदार्थ.
चटणीसोबत खाण्यासाठी या ठिकाणी आपण चटपटीत असे वडे बनवणार आहोत. वडे बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी वरई घेतलेली आहे, ज्याला की आपण भगर देखील म्हणतो. तर एक वाटी आपल्याला या ठिकाणी भगर घ्यायची आहे. सोबतच आपण 2 मीडियम साईजची रताळी घेतली आहेत. या रताळ्यांना आपल्याला सगळ्यात अगोदर उकडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये भगर आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर एक वाटी आपण भगर मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घेऊया. जोपर्यंत याची बारीक पेस्ट होत नाही किंवा पावडर होत नाही तोपर्यंत आपण याला बारीक या ठिकाणी वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी भगरीचं पीठ तयार झालेलं आहे. आता जी रताळी घेतली होती ती थंड झालेली आहे आणि यावरची आपल्याला साल काढून टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला याला कुस्करून घ्यायचं आहे किंवा याला खिसणीच्या मदतीने या पद्धतीनं खिसून घ्यायचं आहे. चांगलं याला मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे आपल्याला याचे वडे बनवायला सोपं जातं. यातल्या गाठी व्यवस्थित मोडल्या जातात खिसून घेतल्यामुळे. तुम्ही हवं तर मॅशरच्या मदतीने देखील तुम्ही याला मॅश करून घेऊ शकता. तर 2 मीडियम साईजची रताळी आपण या ठिकाणी खिसून घेऊयात. बटाट्याऐवजी या पद्धतीनं तुम्ही रताळी वापरा उपवासाला, जेणेकरून ते पौष्टिकही असते आणि चवीलाही खूप मस्त लागतात. तर या ठिकाणी अर्धी वाटी आपण सुरुवातीला भगरीचं पीठ यामध्ये टाकूयात. चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा मिरचीचा ठेचा आपण यामध्ये टाकलेला आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. तर पाणी न टाकता आता आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. झटपट आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे जी की मस्त लागते चवीला. तर पाणी न टाकता जवळजवळ पाऊण वाटी भगरीचं पीठ टाकून आपण या ठिकाणी हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि या पद्धतीने याला असा शेप द्यायचा आहे, छान असा आकार द्यायचा आहे. तुम्ही हवं तर याचे गोळे बनवून घेऊ शकता किंवा वडे बनवू शकता किंवा या पद्धतीनं असे अंडाकृती देऊन तुम्ही याचे छान असे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर हाताने व्यवस्थित याला शेप द्यायचा आहे आणि तयार आहे त्या पद्धतीनं असे वडे. तर सगळ्या पिठाचे आपण याच पद्धतीनं वडे बनवून घेऊयात. जेवढे शक्य आहे तेवढं याला हलकंसं पातळ बनवायचं, जेणेकरून ते तळायला सोपे जातात आणि खायलाही मस्त लागतात कुरकुरीत. तर या ठिकाणी बघू शकता दिलेल्या साहित्यामध्ये 10 ते 15 या ठिकाणी वडे बनवून तयार झालेले आहेत. आता याला तळायला घेऊयात. तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे, मीडियम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर वडे सोडून घ्यायचे तेलामध्ये. आणि मीडियम गॅसवरतीच याला आता 3 ते 4 मिनटं दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊयात. गॅस मोठा करून तळू नका, जेणेकरून वडे चांगले तळत नाहीत, ते करपले जातात आणि आतपर्यंत ते छान तळले जात नाहीत. तर या ठिकाणी बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर आपले वडे छान असे तळले गेलेले आहेत. मस्त याला सोनेरी रंग आलेला आहे. पहा किती साधी सोपी रेसिपी आहे, चवीलाही एकदम भन्नाट लागते. तर या ठिकाणी आपण वडे तळून घेतलेले आहेत, अजिबात ते तेलकट होत नाहीत. वडे तयार झालेले आहेत. यासोबत तुम्ही चटणी आणि दही देखील खाऊ शकता किंवा नुसते देखील वडे एकदम मस्त लागतात खायला. तर या महाशिवरात्रीला या पद्धतीने असे कुरकुरीत वडे तुम्ही नक्की बनवून पहा. आतून मऊसूद असे चवीला मस्त लागणारे हे वडे एकदा तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी सगळ्यांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
नेहमी नेहमी तेच उपवासाचे पदार्थ न खाता या पद्धतीने तुम्ही असे हे वडे एकदा नक्की करून बघा, खायला एकदम स्वादिष्ट लागतात. आता बनवूयात उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी असेच दाणेदार आणि चविष्ट लाडू बनवण्यासाठी काय करावं लागेल हे देखील पाहायचं आहे. यासोबतच असे दाणेदार लाडू टाळ्याला न चिटकता स्वादिष्ट लागतील, शिवाय ते तेलकट तुपकट वास न येता जास्त दिवस कसं टिकतील हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळे असा दाणेदार शेंगदाण्याचा लाडू बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी कढईमध्ये 2 वाट्या कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे जास्त दिवस टिकावेत किंवा यांना बुरशी किंवा किडे लागू नये, शिवाय ते खवूट देखील होऊ नयेत यासाठी याला मी 2 दिवस उन्हामध्ये कडक असं वाळवून घेतलेलं आहे. तर याची साल अगदी सहज निघत आहे, पाहू शकता. तर 2 वाटी शेंगदाणे आता आपल्याला मीडियम गॅसवरती जवळजवळ 5 ते 10 मिनटं छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. यामुळे आपला लाडू देखील खायला स्वादिष्ट लागतो आणि शेंगदाणे लवकर भाजले देखील जातात. तर एकसारखं पळीच्या मदतीने आपण याला व्यवस्थित हलकेसे डाग पडेपर्यंत एक 5 ते 10 मिनटं छान असं भाजून घेऊयात. तर शेंगदाणे या ठिकाणी हलकेसे डाग पडेपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत, पाहू शकता याचा रंग देखील बदललेला आहे आणि साल देखील याची अलगद निघत आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. या ठिकाणी शेंगदाणे आपले छान असे भाजलेले आहेत आणि एका ताटामध्ये आता आपल्याला याला पसरवून घेऊयात. शेंगदाणे थोडेसे थंड करून घ्यायचे पंख्याच्या खाली आणि त्यानंतर याच्यात आपण लाडू बनवायला घेऊयात. लाडू बनवून घेण्या अगोदर आपण यावरची हाताने जेवढी सहज निघेल तेवढी याच्यावरची साल काढून टाकूयात, जेणेकरून लाडूचा रंग हा छान दिसतो. शिवाय जास्त याची सालही काढायचं नाही, कारण सालीमध्ये खूप सारे पौष्टिक गुणधर्म असतात. तर जेवढी आपण साल काढलेली आहे त्याला या पद्धतीनं असे बाजूला करून घ्यायची आहे, जेणेकरून जास्त पसारा होत नाही, शिवाय आपल्याला अख्खे शेंगदाणे सहज मिळतील. तर या ठिकाणी आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला अर्धे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यावरती 1 वाटी गूळ टाकायचा आहे. तर गूळ या ठिकाणी मी खिसून घेतलेला आहे, तुम्ही देखील खिसूनच घ्या किंवा सुरीने याला कापून देखील घेऊ शकतात. तर रवाळ आपण या ठिकाणी शेंगदाणे असे वाटून घ्यायचे आहेत. सेम दुसरी बॅच देखील आपण त्याच पद्धतीने या ठिकाणी वाटून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत आणि त्यावरती गूळ टाकून घ्यायचा आहे. असं केल्यामुळं एकसारखे छान असे रवाळ या ठिकाणी शेंगदाण्याचं लाडूचं आपल्याला मिश्रण भेटतं. तो दोन्ही बॅच वाटून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये त्याला घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून याचे या पद्धतीनं मीडियम साईजमध्ये लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मिश्रण अजिबात कोरडं नाही आहे आपलं आणि लाडू अगदी सहज वळला जातोय. या ठिकाणी आपण 2 वाटी शेंगदाण्यासाठी 2 वाटीच गूळ घेतलेला आहे. एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे, त्यामुळे लाडूची चव एकदम मस्त लागते. जर तुम्हाला थोडासा गोड लाडू आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडासा गूळ वाढवून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघू शकता मिश्रण शेवटपर्यंत कोरडं असलं तरी देखील लाडू अगदी सहज वळला जातोय, अजिबात हा लाडू असा सुटत नाहीये. तर पाहू शकता एकदम मस्त या ठिकाणी लाडू तयार झालेला आहे. तुमचं मिश्रण अगदी कोरडंच झालेलं असेल तर या ठिकाणी 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून तुम्ही या पद्धतीनं असे शेंगदाण्याचे लाडू बनवून घेऊ शकता.
तर तयार झालेले आहेत या ठिकाणी दाणेदार टाळ्या न चिटकणारे असे स्वादिष्ट गूळ शेंगदाण्याचे लाडू. रेसिपी खूप सोपी साधी आहे, त्यामुळं खायलाही मस्त लागते. या उपवासाला ती नक्की करून पहा. आता बनवूयात सगळ्यांच्या आवडीचे उपवासाचे साबुदाण्याचे वडे. वरून कुरकुरीत आतून मऊसूद असे छान हे साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे यासाठी आपण या ठिकाणी ही रेसिपी शेअर केलेली आहे. त्यासाठी आपण 2 वाटी साबुदाणा स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घेतल्यानंतर अगदीच साबुदाण्यावरती थोडंसं पाणी राहील असं पाणी ठेवून याला रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी साबुदाणा एकदम मस्त भिजलेला आहे. दुसऱ्या दिवशी याला ताटामध्ये काढून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला एक 1.5 वाटी शेंगदाण्याचं जाडसर भाजलेलं कूट टाकायचं आहे. त्यामध्ये 1.5 चमचा मिरचीचा ठेचा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा जिरा पावडर टाकायचा आहे. त्यासोबतच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 3 मीडियम साईजचे उकडून घेतलेले बटाटे. हाताने आपण याला व्यवस्थित मॅश करून यामध्ये टाकलेलं आहे. आता भाकरीचं पीठ आपण जसं मळतो त्या पद्धतीने याला दाबून दाबून मळायचं, जेणेकरून साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी किंवा मॉइश्चर असेल ते रिलीज होतं आणि साबुदाणा तेलामध्ये टाकल्यानंतर फुटत नाही. पीठ मळून झाल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला वडे असे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि छान असे दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि 2 ते 3 मिनटं याला छान असं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर पहा वडे या ठिकाणी मस्त छान तळलेले आहेत, एकदम कुरकुरीत होतात आणि चवीलाही एकदम मस्त लागतात हे. तर पाहू शकता किती मस्त या ठिकाणी वडे तयार झालेले आहेत. तर या महाशिवरात्रीला ही स्टेप फॉलो करून असे कुरकुरीत वडे तुम्ही देखील बनवून घ्या. आता सगळ्यात शेवटची आणि मस्त रेसिपी आहे ती म्हणजे अशी जाळीदार उपवासाची इडली. तर पाहू शकता मस्त याला जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊसूत लुसलुशीत या ठिकाणी इडली देखील तयार झालेली आहे. एकदम इन्स्टंट रेसिपी आहे ही, चवीला खूप हलकी फुलकी आणि मस्त लागते. दिवसभर तुम्ही उपवासाला ही इडली खाऊन देखील राहू शकता, इतकी मस्त पोटभरीची अशी ही रेसिपी देखील आहे. त्यासाठी आपण साबुदाणा न वापरता या ठिकाणी असे 1 वाटी मखाणे घेतलेले आहेत. तर मखाणे हे उपवासाला चालतात, तर या ठिकाणी आपण 1 वाटी मखाणे आणि 1.5 वाटी या ठिकाणी वरई घेतलेली आहे. तर 1.5 वाटी वरई घ्यायची आहे आपल्याला आणि 1 वाटी मखाणे. तर सर्वप्रथम मखाणे जे आहेत ते थोडेसे नम असतात, त्यामुळे आपण काय करूया की याला कढईमध्ये छान असं भाजून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती एक 2 ते 3 मिनटं हलकेसे गरम किंवा हलकेसे डाग पडेपर्यंत आपण याला भाजून घेऊयात, जेणेकरून याचा मॉइश्चरपणा कमी होतो आणि आपले मखाणे छान कडक होतात आणि ते इडलीचं पीठ आपण जर बनवून ठेवलं उपवासाचं तर ते खूप जास्त दिवस टिकतं. मखाणे आपले भाजलेले आहेत, त्याला बाजूला काढून घेऊयात आणि भगरीचं पीठ मिक्सरमध्ये बारीक आपण या ठिकाणी वाटून घेतलेलं आहे. तर खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळ याला ठेवायचं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मखाणे देखील वाटून घेऊयात. तर 1 वाटी मखाणे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तुम्हाला जर मखाणे नको असतील या ठिकाणी उपवासाच्या पदार्थासाठी तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटी साबुदाणा देखील घेऊ शकता. तर आता थोडंसं मिश्रण या ठिकाणी कमी होतं, त्यामुळे आपण भगरीचं पीठ यामध्ये टाकून याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे.
तर या ठिकाणी 2 बॅचमध्ये आपल्या या ठिकाणी उपवासाची इडलीचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर हे प्रीमिक्सपासून तुम्ही उपवासाची इडली, डोसा, ढोकळा किंवा थालीपीठ देखील बनवू शकता. इतकं सोपे आहे या ठिकाणी आपण हे याचं प्रीमिक्स बनवून घेतलेलं आहे. तर हे प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवाल तर 1 ते 1.5 महिना आरामात टिकतं. तर घेतलेल्या साहित्यामध्ये या ठिकाणी 2.5 वाटी आपल्या या ठिकाणी पीठ तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया 1 वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी. आता याला मिक्स करून घेऊया. त्या अगोदर यामध्ये चवीनुसार मीठही आपण ॲड करूयात. जर तुम्हाला यामध्ये फक्त 1 वाटी पिठापासूनच इडली बनवायची असेल तर फक्त 2 चमचे यामध्ये दही वापरायचं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात. शक्य असेल तेवढंच पाणी आपण यासाठी वापरून घेऊयात. घट्टसर आपल्याला याचं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जवळजवळ 2 वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे आणि मिश्रण पाहू शकता असं घट्टसर आपल्या या ठिकाणी तयार झालेलं आहे. एकसारखं व्यवस्थित मिश्रण या ठिकाणी तयार झाल्यानंतर आता आपल्याला याची इडली बनवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी गरम करून घेऊयात. त्यानंतर इडली पात्राला आपल्याला त्याला छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. तेल ग्रीस करून घेतल्यानंतर आता आपण जे इडलीचं बॅटर तयार करून घेतलं होतं त्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो फ्रूट सॉल्ट टाकायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला पातळ होऊ द्यायचं नाही, याचप्रमाणे घट्टसर असलं पाहिजे. आता हे मिश्रण लगेचच आता आपण आपल्या इडली पात्रामध्ये घालून घेऊयात. त्यासाठी थोडीशी जागा ठेवायची आहे. जास्त काटोकाट भरेपर्यंत आपल्याला या ठिकाणी पीठ भरायचं नाही आहे, जेणेकरून इडली फुगत नाही. तर ही पहा या पद्धतीनं असं आपण पीठ भरून घेतल्यानंतर झाकण लावून आता मीडियम गॅसवरती जवळजवळ 10 ते 15 मिनटं आपल्याला इडली छान अशी वाफवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 15 मिनिटांनी बघू शकता मस्त अशी इडली तयार झालेली आहे. लुसलुशीत जाळीदार इडली या ठिकाणी इन्स्टंट बनलेली आहे. तर रेसिपी आवडल्या असतील तर रेसिपी या पद्धतीनं कोणतीही रेसिपी तुम्ही करून पहा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा ती कशी झाली आहे. शिवाय तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर स्वाद आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि चविष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा. धन्यवाद.